नमस्कार. सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आपल्या हाती आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांना लवकर सहावा हप्ता क्रेडिट केला जाणार आहे. कधी भेटणार आहे महिलांना हा हप्ता? लवकरच भेटणार आहे. मुख्यमंत्र्यांनी तसे तातडीचे आदेश दिलेले आहेत. महिला व बालकन्या बालकल्याण विभागाला म मुख्यमंत्र्यांनी लवकरच हप्ता टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे महिलांना खुश होण्याची गरज आहे, कारण नाखुश तर आतापर्यंत महिला होत्या, कारण सहावा हप्ता कधी पडणार याची चिंता सर्व महिलांना लागलेली होती. त्यामुळे लवकरच महिलांना हा सहावा हप्ता क्रेडिट केला जाणार आहे. त्याची तारीख पण आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या आणि जलद अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर जाणून घेऊयात, सर्व महिलांना हप्ता भेटणार आहे. काही महिला वंचित राहणार का? तर नाही, काही महिला एकही महिला या लाभापासून वंचित राहणार नाही. सहाव्या हप्त्यापासून एकही महिला वंचित राहणार नाही आहे, कारण सहावा हप्ता सर्वांना देण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. त्यामुळे महिलांमध्ये खुशखबर ही महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. महिलांना सहावा हप्ता लगेच पडायला चालू होणार आहे. त्याची डेटसुद्धा आपण पुढे देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जाणून घेणार आहोत महिलांना हे पैसे कधी क्रेडिट केले जाणार आहेत, सहावा हप्ता जो आहे तो कधी क्रेडिट केला जाणार आहे आणि इथून मागचे जे हप्ते आहेत, ज्या महिलांना पाच हप्ते पडलेले आहेत त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु इथून पुढे जो सहावा हप्ता आहे तो इथून मागे ज्या महिलांना पडलेला एकही हप्ता नाही आहे त्या महिलांना हा सहावा हप्ता पडणार का किंवा त्या महिलांना इथून मागचे सुद्धा पैसे पडणार का, ते पण आपण लगेच जाणून घेऊयात. ज्या महिलांना इथून मागे एकही रुपया पडलेला नाही, फॉर्म ॲप्रूव्ह आहे परंतु एकही रुपया पडलेला नाही, अशा महिलांना हे पैसे पडणार का? तर नक्कीच पडणार नाहीत, कारण हे पैसे आहेत ते तुम्हाला के वाय सीसाठी तुम्हाला शासन परत एकदा हे करणार आहे. त्यानंतर तुम्ही योजनेचा परत अर्ज करून लाभ घेऊ शकता. त्यानंतर मात्र तुम्हाला हप्ते सुरळीत चालू होतील, परंतु इथून मागचे हप्ते हे तुम्हाला जमा होणार नाहीत. आणि ज्या महिलांना इथून मागे तीन हजार पडलेले असो, साडेसात हजार पडलेले असो किंवा साडेचार हजार पडलेले असो, ज्या महिलांना हे साडेचार हजार, साडेसात हजार किंवा तीन हजार रुपये पडलेले आहेत त्या महिलांना मात्र आनंद व्यक्त करण्याची गरज आहे, कारण त्या महिलांना हा सहावा हप्ता पडणार आहे. इथून मागे ज्या महिलांना तीन हजार पडले त्यांना जे साडेसात हजार रुपये यायला पाहिजे होते हे साडेचार हजार रुपये आले नसतील, परंतु सहावा हप्ता तुम्हाला क्रेडिट केला जाणार आहे. कारण इथून मागचे साडेसात हजार ज्यांना आले त्यांना तर दिवाळी गिफ्टच मानलं गेलं, दिवाळी बोनस हा त्यांना भेटला, परंतु ज्यांना तीन हजार रुपये आले त्यांना मात्र साडेचार हजार येणार का? तर त्यावर अजूनही सस्पेन्स आहे, कारण ते पैसे हे येणार का याची खात्री ही अजूनही देता येत नाही आहे.
काही महिलांना मात्र हे पैसे पडू शकतात, कारण डी बी टीला जर त्यांना जे लाव पैसे पडण्यासाठी टार्गेट होतं ते जर असेल तर मात्र तुम्हाला पैसे पडणार. परंतु जर तुमचं हे नाव त्या डी बी टी सिस्टमला लावलेलं नसेल तर मात्र तुम्ही या लाभापासून वंचित राहू शकता. आणि ज्यांचं या डी बी टीला तुम्हाला हप्ता टाकण्यासाठी फक्त बटन दाबायचं राहिलेलं आहे त्या महिलांना मात्र इथून मागचे ज्यांना तीन हजार पडले आणि ज्यांना साडेचार हजार अजून यायला पाहिजे होते त्यांना मात्र साडेचार हजार येणार आणि काही महिला मात्र या लाभापासून वंचित राहू शकतात. ज्यांचा फॉर्म ॲप्रूव्ह आहे परंतु त्यांना एकही हप्ता पडलेला नाही त्यांना मात्र काळजी करण्याची गरज आहे, कारण त्यांना जे के वाय सी नवीन सर्व डॉक्युमेंट अपडेट करून सर्व क्लिअर केल्यानंतरच त्यांना हे हप्ते दिले जाणार आहेत. आणि ते अपडेट जेव्हा वेबसाईट शासनातर्फे लॉन्च केली जाईल तेव्हाच मात्र या हप्त्याचं तुम्हाला सस्पेन्स हा निघला जाणार आहे. आणि तुम्हाला जे डॉक्युमेंट क्लिअर तुमचा फॉर्म परत ॲप्रूव्ह झाल्यानंतर मात्र तुम्हाला सुरळीत हप्ते चालू होतील, परंतु त्या टायमिंगला मात्र शासन काही निकष लावणार आहे. त्यामुळे तुम्हाला ते निकष, पात्रता आणि ही सर्व माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. चला तर तुम्हाला सहावा हप्ता मात्र क्रेडिट हो केला जाणार आहे, त्याची डेट लवकरच आपण जाहीर करणार आहोत. मुख्यमंत्री यांनी आदेश दिलेले आहेत महिला व बालकल्याण विभागाला, त्या मंत्रालयाला मात्र लवकरच हे आदेश दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत, अधिकाऱ्यांना हे पैसे टाकण्यासाठी लवकर जलद टाकण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आता गरज राहिलेली नाही. तुम्हाला हे पैसे सहावा हप्ता लवकरच क्रेडिट केला जाणार आहे. आणि ज्या बहिणींना आता सांगितल्याप्रमाणे तीन हजार आले परंतु साडेचार हजार यायला पाहिजे होते, साडेसात हजार रुपये रक्कम टोटल जमा व्हायला पाहिजे होती, ती ज्यांना झालेली नाही त्यांना मात्र काही बहिणींना येणार आणि काही बहिणी अजूनही वंचित राहणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना चिंता करण्याची गरज नाही आहे. जो सहावा हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात राज्य सरकार लवकरच वर्ग करणार आहे. काळजी करू नका, तुमच्यापर्यंत तुमचा भाऊ पैसे पोचण्यासाठी खंबीर आहे. तीनही भाऊ तुमचे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि तुमच्यासाठी हे काम करत राहणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणतीही चिंता करण्याची गरज नाही आहे. सर्व बहिणींच्या खात्यात ही रक्कम राज्य सरकार लवकरच वर्ग करणार आहे. राज्य सरकार पहिले पाच हप्ते टाकणार का? महिलांच्या मनात अजूनही एकच सवाल आहे, ज्या महिलांना एकही रुपया आलेला नाही त्यांना हे पहिले पैसे पडणार का आणि सहावा हप्तासुद्धा पडणार का? हा महिलांच्या मनात अजूनही संभ्रम आहे. आपल्यालासुद्धा कमेंटच्या माध्यमातून बऱ्याच महिला ह्या कमेंट करत आहेत की सर आम्ही या जिल्ह्यातील आहोत, आम्हाला हे एकही रुपया आलेला नाही, आम्हाला कधी येणार? सर्व महिलांच्या मनात हा सस्पेन्स निर्माण झालेला आहे, हा संभ्रम निर्माण झालेला आहे की पहिले पाच हप्ते पडणार का? तर काही महिलांना पडतील ज्यांचा सर्व क्लिअर होतं.
आणि डी बी टीला त्यांचं ले जे लावलेलं होतं, जे सरकारनं लिमिट लावून महिलांची यादी दिलेली होती डी बी टीकडे, त्या महिलांना मात्र पैसे पडणार, परंतु काही महिला मात्र यापासून वंचित राहणार हे शंभर टक्के तितकंच खरं आहे. बऱ्याच महिलांना, लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागलेली आहे की राज्य सरकार आम्हाला पैसे देणार का, तर देणार तर किती देणार. ज्या महिलांना नवीन अर्ज करायचे आहेत त्यांना कधीही वेबसाईट वेबसाईट चालू होणार, शासन मात्र त्याच्यावर अजून एकही शब्द म्हणजे शासनाने जी आहे स्पष्ट भाषेत सांगितले सांगितलेलं नाही की नवीन फॉर्म कधी भरता येणार आहेत. ते जेव्हा शासन सांगतील, जेव्हा मुख्यमंत्र्यांकडून त्याचा सर्व क्लिअर आपल्याला स्पष्ट भाषेत मुख्यमंत्री सांगतील की या तारखेला आपल्याला नवीन वेबसाईट लॉन्च करून फॉर्म भरण्यासाठी चालू होणार आहे, त्या टायमिंगला सर्वात जलद माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. काळजी करू नका. All UPDATE MARATHI तुमच्यापर्यंत लवकरात लवकर माहिती घेऊन येण्यासाठी काम करत असतं आणि पुढे काय होणार हे सुद्धा तुम्हाला आधीच माहिती देत असतो. त्यामुळे तुमच्यापर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचवण्यात All UPDATE MARATHI आत्तापर्यंत खरी ठरलेली आहे. काळजी करू नका, तुमच्यापर्यंत सर्व माहिती जलद आपण पोहोच करूच, त्याबद्दल काही शंका नाही. I T R return मात्र ज्यां ज्या महिला भरत आहेत त्या महिला मात्र या हप्त्यासाठी सुद्धा पात्र ठरणार आहे. सहावा हप्ता या जे तुम्ही स्लाईडमध्ये बघू शकता, सर्व महिलांना तुम्ही या अटी पात्र नसाल परंतु सहावा हप्ता मात्र तुम्हाला हा पडणार आहे. काळजी करण्याची गरज नाही. सहाव्या हप्त्यासाठी या अटी आणि शर्ती लागू होणार नाही आहेत. तुम्हाला या अटी सा सातव्या हप्त्यासाठी शंभर टक्के लागू होतील. I T R return ज्या महिला भरत असतील त्या सातव्या हप्त्यासाठी मात्र पात्र ठरणार नाहीत. इतर योजनेचा लाभ घेत असाल तर सुद्धा सातवा हप्ता येणार नाही. सहावा हप्ता तुम्हाला क्रेडिट केला जाणार आहे. अडीच लाखाची उत्पन्नाची अट, एका कुटुंबात दोनच महिला आणि शासकीय नोकरी या अटी सर्व तुम्हाला सातव्या हप्त्यासाठी मात्र पात्र कराव्या लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट अपलो अपलोड करावं लागणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, सहावा हप्ता तुम्हाला क्रेडिट केला जाणार आहे. महिलांना सर्वात महत्त्वाची आणि मोठी खुशखबर म्हणजे दहा तारखेपासून पैसे वाटप चालू होणार आहे. ही तारीख अजूनपर्यंत तुम्हाला कोणीही दिलेली नाही. महिलांना दहा तारीख ही महत्त्वाची असणार आहे. दहा तारखेपासून पैसे वाटप, महिलांच्या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. महिलांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आपण दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पात्रतेचे निकष लवकरच लागू होणार, परंतु एक जो आहे सहा सहावा हप्ता तो अगोदर येणार आहे, कारण शासनाला त्यासाठी वेबसाईट लॉन्च करण्यासाठी मात्र टाईम लागणार आहे. शासन लगेच सहाव्या हप्त्याला तुम्हाला या पात्रता अटी लावणार नाही आहे. सहावा हप्ता तुम्हाला क्रेडिट केला जाणार आहे. शासनाने तशी आधीच रकमेची तरतूद करून ठेवलेली होती. सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी तुमच्यासाठी शासनाने अगोदरच पात्र महिलांसाठी हा निधीची तरतूद केल्यामुळे शासनाकडून सहावा हप्ता तुमच्यासाठी शंभर टक्के येणार आहे. काळजी करण्याची गरज नाही आहे. सर्व महिलांना हा सहावा हप्ता येणार आहे, चिंता करू नका. सर्व माहिती, महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आज केलेलं आहे. त्यामुळे जर न चॅनलवर नवीन असाल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी All UPDATE MARATHI आत्तापर्यंत खरी ठरलेले आहे आणि आत्तापर्यंत ज्या अपडेट दिलेल्या आहेत त्या सर्व खऱ्या होतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला, संपूर्ण व्हिडिओ पाहिला, धन्यवाद सर्वांचे.